परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म अ कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील सहाव्या विभागातील आज ऐकूया श्रीयुत गंगाधर मोरजे यांनी लिहिलेल्या स्वामी स्वरूपानंद यांचे स्वरूप आणि ज्ञानदेवांचे आत्मरूप सामाजिक संदर्भ या लेखाचा भाग तिसरा. सामाजिक जाणीवांचे स्वरूप. ज्ञानदेवांना अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक असं सूत्र अभिप्रेत आहे. भौतिक, अधिभौतिक आणि आध्यात्मिक जाणीवांना एका पातळीवर आणून जगाकडे, विश्वाकडे पाहण्याची दृष्टी सर्व लोकांना देणं शक्य झालं तर जग सुखी होईल अशी त्यांची धारणा आहे. ज्ञानदेवीच्या प्रारंभीच त्यांची ही आध्यात्मिक आणि सामाजिक जाणीव जाणवते. दगडाच्या षडभुज गणेश रूपात त्यांना भारतीय परंपरेनं आलेली दुःखहर्त्या गणेश देवतेपासून सुखकर्त्या गणेश देवतेची परंपरेनं समृद्ध केलेल्या अर्थश्रद्धांसह गणेशमूर्ती जाणवते. इतकंच नाही तर त्या गणेशमूर्तीत आपले गुरु परमेश्वर आणि त्यांना अभिप्रेत असलेले सकल लोकांप्रती सर्व लोकरक्षणार्थ आत्मरूप जाणवतं. त्यांची आध्यात्मिक जाणीव तीनही पातळ्यांवरील जाणीवा एकत्र एकवटून प्रकटते. त्यांच्या काळात वैदिक वामाचारी परंपरांनी विघटित होऊन इतस्ततः पसरणारा लोकसमुदाय होता. अशा लोकसमुदायास त्यांना भक्तिप्रेमसूत्रात धर्मात ओवायचं होतं. आजच्या सर्वसाधारण अर्थानं ज्ञानदेवांचं सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक काम होतं असं म्हणता येणार नाही. त्यांनी तत्कालीन समाजाला सुधारण्यासाठी शाळा, महाविद्यालयं, शिक्षण संस्था, दवाखाने, उद्योगधंदे सुरू करण्याची धडपड केली नाही. लौकिक जग सुधारण्यासाठी सामाजिक विषमता, जातीभेद, लिंगभेद नष्ट करण्याचे प्रयत्न जाणीवपूर्वक केले असं सांगता येत नाही. पण त्यांनी एके ठिकाणी म्हटल्याप्रमाणे अवधान ऐकले दिजिये मग सर्व सुखासी पात्र होईजे. त्याप्रमाणे सर्व लोकांना एकदा का आत्मरूपाची पुरती जाणीव झाली, ओळख पटली की सर्व सुख मिळवण्यास लोक पात्र होतील अशी त्यांची श्रद्धा आहे. ती त्यांची केवळ परंपरेनं आलेली समजूत वा विश्वास नाही, त्यांच्या त्या श्रद्धेला त्यांच्या आत्मानुभूतीचं बळ लाभलेलं आहे.
ज्ञानदेवांच्या दूरदर्शी समर्थ जाणीवेला त्यांच्या आध्यात्मिक परंपरेचं बळ आहे, तसंच ज्या सामाजिक ऐतिहासिक पार्श्वभूमीवर ते समर्थपणे प्रकट होतं आणि आज सातशे वर्षानंतर प्रवाही राहण्याचं सामर्थ्य राखून स्वामी स्वरूपानंदांच्या आध्यात्मिक शिकवणुकीनं गतिमान राहताना दिसतं. त्यात ह्या शिकवणुकीचं महात्म्य थोरपण आहे हे आपल्या लक्षात यावं. अवघा विचार आणि विशेष विचार. ज्ञानदेवांचं सुरुवातीचं धार्मिक आणि आध्यात्मिक क्षेत्रातील कार्य व्यापक, आघवं, सर्व लोकांप्रती उद्धाराच्या जाणीवांना एकवटून गतिमान झालं. काळाच्या ओघात त्यांची गती, तत्परता त्याच गतीनं कार्यरत राहणार नाही. प्रवाहाला काळानं आणि स्थळानं अनेक फाटे गरजेनुसार निर्माण होऊन मूळ प्रवाहाला अनेक दिशा फुटणार. मूळ प्रवाह अनेक अंगांनी कार्यरत राहणार हे समजून घेतलं तर ज्ञानदेवांचं कार्य एका विशिष्ट अंगानं, विशिष्ट दिशेनं आणि सामर्थ्यानं प्रवाही राखण्याचं बहुमोल कार्य परमहंस स्वामी स्वरूपानंदांनी केलं असं आपणाला म्हणावं लागेल. स्वामी स्वरूपानंद अभंग क्रमांक अठ्ठ्याण्णवमध्ये सांगतात, अखंड एकांत आवडे जीवास, लौकिकाचा त्रास वाटत असे. लावोनिया मन देवाचे चिंतन, वाटे रात्रंदिन करावेसे. देशाचा अभिमान गळता संपूर्ण, भावे व्हावे लीन हरिपायी. स्वामी म्हणे घ्यावे हरीचे दर्शन, नावडे त्याविण दुजे काही. स्वामी स्वरूपानंदांना स्वरूपी विलीन होऊन राहणंच अधिक तर श्रेयस्कर वाटतं. स्वामी स्वरूपानंदांना सामाजिक कल्याणाची जाणीव होती. त्यांनी पूर्वायुष्यात सामाजिक कामं केल्याची नोंदही त्यांच्या चरित्रग्रंथात सापडते. स्वामींच्या शब्दात ती अशी सांगता येईल, शास्त्रे विद्या कला कायती शिकोन, इच्छिना कल्याण जगताचे. यत्ने संपादिले व्यवहार चातुर्य, कराया सत्कार्य योजिना ते. जळो ते चातुर्य जळो त्याची कला, जी दीना दुर्बळा संरक्षिना. जळो ती संपत्ती जळो त्याचा मान, जळो त्यांचे ज्ञान स्वामी म्हणे. इथेही स्वरूपी लीन होण्यासाठी जी विद्या ज्ञान युक्ती उपयोगी नाही त्याबद्दल ते बोलतात. तसं त्यांचं समाजाबद्दलचं बोलणं प्रासंगिक वाटतं.
आज इथेच थांबूया. लेखातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान, अधिष्ठानी ब्रह्मानंद, श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.